मी शिकलो की आमच्या निंबाळकर मॅडम, पाटील मॅडम व सर्व माझ्या वर्गातले मित्र मैत्रिणी व तुम्ही सर्व यांना वंदन, शिवाजी महाराजांना वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात, जेणेकरून संभाजी राजांचा आपण चरित्र छावा पिक्चर किती जणांनी बघितला? छावा. शेवटचा प्रसंग माहिती आहे तुम्हाला काय आहे? जर शांत चित्तेने आपण जर व्याख्यानाकडे जर लक्ष दिलं, आपल्या बोल, जर व्याख्यानाकडे लक्ष दिलं तर प्रत्यक्ष संभाजीराजे तुमच्या डोळ्यासमोर उभे राहतील. ज्या वेळेस संभाजी नियतीचा जर अकबरचं जहाज जर भरकटलं असतं, मस्कतला जर पोचला, तर संभाजीराजेंनी दिल्लीवर भगवा फडकवला. नवे नवे संभाजीराजे आज दिल्लीपती झाली असते. पण इतिहासात जरतरला स्थान नाही. काही मोजक्या सैन्यानिशी संभाजीराजांना पकडलं गेलं, त्याला नेलं गेलं. त्याला नेलेली औरंगजेबाला आनंद झाला आणि बहुत खूब बहुत खूब लाजा उसने शोने शोको और पहनाव तक. अरे आतापर्यंत त्याने मराठी कपडे घातले असतील, आतापर्यंत त्याने मराठी कपडे घातले असतील, त्याला आता विदुषी झपली का? अरे आतापर्यंत त्याने
Disconnected.
आतापर्यंत मराठी शाहीची जिरे टोप माथ्यावर मिरवला असेल, आता त्याला विदु. अरे राजा आहे, अलंकार असतील, पण आता त्याला साखळ दंड. अरे राजा आहे, मिरवणूक निघाली असेल, मेणातून मिरवणूक निघाली असेल, हत्ती असेल, पण आता उंटाला बांधला. अरे राजा आहे म्हणून पण आता ढोल ताशे बदलावा आलमगीरचे कळू दे संभाजी राजांची धिंड, संभाजी राजांची धिंड निघाली बहादूरगडावर. अरे साखर दंडांनी जगडवलेले आहे, विदुषी जबली घातलेली आहे, विदुषी टोपी घातलेली आहे, उंटाला बांधलेले आहे आणि ज्याने औरंगजेबाच्या छावणीत घुसून तो संभाजी दिसतो कसा, राहतो कसा, वागतो कसा, चालतो कसा.
साठी कोणी कुणाच्या घरावर, कोण कोणत्या खांद्यावर, कोण कोणत्या झाडावर उभं राहून बघत. आणि त्यावेळेस संभाजी राजे, अरे कोणीतरी यायचं, संभाजी राजांच्या अंगावर थुंक, कोणीतरी यायचं, संभाजी राजांना शिव्या हसायचं. अरे कोणीतरी यायचं, झाडावर बसायचं आणि झाडावर बसल्यानंतर दगड धरत बिरबीर करत संभाजीराजांकडे फेकायचं आणि त्याच वेळेस तो दगड संभाजीराजांच्या छातडावर लागायचा आणि चळ तरी संभाजी मुद्रा मुद्रा होता संभाजी राजा मुद्रा एवढं सुद्धा सर जसा हनुमानाला शेंदूर संभाजी राजा तरी सुद्धा आला औरंगजेबाच्या आणि औरंगजेबाच्या दरबारामध्ये आल्यानंतर खडाडला वज्रास, क्यों रे संभा, झुक जाओ आलमपना के सामने, संभा झुक जाओ आलमपना के सामने. आणि त्याच वेळेस कवीजी बोलले, अरे औरंग नहीं, अरे तो राजे तो, अरे वो कभी झुकेंगे नहीं. आणि त्याच वेळेस चुप चुप आणि निघणार होणार आणि त्या खडाडला, चुप चुप चुप, आलमपना के दरबार में कुछ भी नहीं होना चाहिए, चुप शांत बैठो, कुछ भी नहीं होना चाहिए. आणि त्याच वेळेस औरंगजेब त्याचं सिंहासन त्यागून एक पायरी उतरत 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 संभाजीराजांच्या पुढ्यात गेला आणि संभाजीराजांच्या पुढ्यात जाऊन संभाजीराजांना बघून म्हणाला, ये जब 9 बरस तब आया था आगरा में, तब पूछा था, "भा, तेरे को किसी का डर नहीं लगता क्या?" बोला था, अरे मेरे को किसी का डर नहीं लगता, अरे मेरे को किसी लेकिन मेरे वजह से तब ये बोला था काबर ने कभी ठंडक ना मिलेगी, कभी ठंडक ना मिलेगी, अब नहीं, अब नहीं, अब दिखाएंगे, अभी काबिज है, अभी संभा अपने सामने. अल्लाह की मेहरबानी, खुदा की मेहरबानी आणि अल्लाची मेहरबानी मागायला स्वतः औरंगजेब गुडघे टेकून बसला. आणि संभाजी राजांनी ते बघितल्यानंतर कवी कलशांकडे बघितलं आणि कवी कलशांना बघून म्हणाले, कवीजी, कवी आहात आपण, मग या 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 प्रसंगावर एखादी कविता कवीजी. त्याच वेळेस कवीजींच्या मनात वाटलं.
राजे मरणाच्या दारात आहे, औरंग्याच्या पुढ्यात आहे. राजाला मरणाची भीती कशाचीच नाही आहे आणि राजे परत सुचते का एखादी कविता? वेळेस कवीजी म्हटले, हा हा, का नाही? आणि त्याच वेळेस कवीजींनी कविता ऐकवायला सुरुवात केली. राजन, तुम हो संद देख तुम्हारा तेज, दखत तजत औरंग, तजत औरंग. राजे, काय तुमचं तेज आणि ते तेज आणि ते शौर्य बघून जे त्या तुमच्या पाय टेकून बसलाय राजे, गुडघे टेकून बसलाय. आणि त्याच वेळेस कवीजीने लगेच दुसऱ्या वाक्यात, अरे औरंग, हाती घोडे तोप तलवारे, अरे हाती घोडे तोप फौज तो, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है. आणि त्याच वेळेस थरथर, चुप चुप, तेरे को समझ में आता है? किसके दरबार में चुप, कुछ भी नहीं होना चाहिए. थरथरत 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 औरंगजेब बोलता झाला, क्यों रे संभा, बोल से कितने पास? अरे क्यों रे संभा, कौन से सरदार तुम्हारे में शामिल थे? अरे क्यों रे संभा, तेरे पास कितनी लूट है? आणि त्या बोलते झाले, अरे तुझ्यासारखे आम्ही नाही, अरे तुझ्यासारखे भिका मागून किल्ले घेणारे आम्ही नाही. अरे आम्ही किल्ले घेऊ तर आम्ही आमच्या मनगटाच्या तलवारीच्या, तुझ्यासारखे भिका मागून घेणारे आम्ही नाही. आणि त्याच वेळेस वाटलं, संभा, नक्की तू आहे का मी आहे? संभा तेव्हा सुद्धा काही कळत नाही. आणि त्याच वेळेस औरंगजेबाने दुसरा प्रश्न विचारला, क्यों रे संभा, मेरे कौन कौन से शामिल थे? आणि त्याच वेळेस संभाजीराजे बोलते झाले, अरे तख्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही आमची, आम्ही शिवछत्रपतींचे पुत्र आहोत. अरे आमचा इमान कधीच बेईमान नाही होणार. आणि ऐकून ठेव औरंग, अरे तू या महाराष्ट्राच्या मातीत उभा आहे, अरे तुझी आणि ऐकून ठेव, जो आमच्या वाटेवर येतो, जो आमची वाटमारी करतो, तर त्याला आम्ही त्याच्या वाटेवर लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेत परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. त्याच वेळेस औरंग बोलता झाला, याला मराठे ऐसा एक भी शख्स क्यों नहीं पैदा? अरे, अशा पोराला काय खाऊ घालतात की असं एक पण पोरग माझ्या पोटी जन्माला नाही आलं. आणि त्याच वेळेस चौदा, अरे, संभाजीराजे बोलते झाली, अरे तुझ्या पोटी, अरे संभाजी येईल तर आणि शिवछत्र. आणि एवढं बोलल्यानंतर औरंगला राग आला. औरंगजेब बोलता झाला, ले जाओ, ले जाओ इसे, मेरे नजरों के सामने से ले जाओ. अरे, इसकी आंखें बहुत जलाती है रे मेरे को. अरे, इसको लेके जाओ. अरे, इसकी जबान बहुत बोलती है, लेके जाओ. आणि त्याच राजांना तिथून नेलं बुद्रुक तुळापूरच्या वद. आणि जसं तुळापूरला नेलं संभाजी राजांना, तसा संभाजी राजांचा अनन्वित छळ चालू झाला. आणि त्याच वेळेस औरंगजेबाच्या लक्षात, अरे, जेव्हा आग्र्याला आला होता तेव्हा कसा करून गेला, माझं मलाच संभाजी क्या किया जाए, क्या किया जाए, क्योंकि उंगली से संभाजी क्या. आणि त्याच वेळेस बोलता झाला, साहब, इसकी आंखें निकाल दी तो ये भाग ना जाए. तर त्यावेळेस औरंगजेबाने संभाजी राजा सांगितलं. आणि त्याच वेळेस हातसी लाल बुंद सप्त सळया, अरे लाल बुंद सप्त सळया चुलीमध्ये घातल्या, लाल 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 होस तर, पूर्ण गरम होस तर त्या सळया पूर्ण तापून दिल्या आणि बाहेर ओढल्या, हातामध्ये घेतल्या, तशाच त्या सळयातून धूर निघू लागला. त्या संभाजीराजांच्या आणि संभाजीराजांनी त्या सळया बघितल्या. संभाजीराजांनी आणि डोळे बंद करून संभाजीराजांनी अरे बघितलं महाराजांचं ते याच स्वराज्य, अरे घेतली होती आई. अरे काढले जाणार. वेळेस लाल बुंद सप्त सळया हातसे घेऊन संभाजी राजांच्या पुढे आले. संभाजीराजांनी डोळे उघडले आणि त्याच वेळेस डोळे उघडल्यानंतर सल दिशी संभाजीराजांच्या डोळ्यात, अरे जसे गेले आत तसेच निघाले बाहेर. निस्ता धूर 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 राहिला फक्त होता काळ्या खोट्या.
अरे, एवढ्या 7000 इंगळ्या डोक्यात चावाव्या, मस्तकात घुमाव्या अशा संभाजी राजाला तरी संभाजी करत. आणि तरी सुद्धा औरंग, क्यों रे ओ रोया क्या, गिडगिडाया क्या, देगा किल्ले अपने? आणि त्यावेळेस हे बोलता झाला, वो अपने किल्ले दे, रोया गिड़गिड़ाया भी नहीं, तो गाली दे रहा था. औरंगजेब बोलता झाला, अरे, याचे डोळे काढले तरी याला काहीच फरक पडत नाही. मग आता आणि त्याच वेळेस संभाजी आणि त्याच वेळेस ती लखलखती समशेर घेऊन हात संभाजीराजांच्या पुढ्यात आले. आणि संभाजीराजांच्या पुढ्यात आल्यानंतर सांगितलं, आपली जबान छाटली जाणार, आपली जीभ काटली जाणार. संभाजीराजांनी तोंड आवळून धरलं. संभाजीराजांनी, अरे कोणीतरी यायचं, संभाजीराजांच्या कान खिरकळायचं. अरे कोणीतरी यायचं राजांच्या छाताडावर, तरी संभाजी राजा तोंड उघडेना. अरे संभाजी राजा तोंड उघडेलच कसं? तो वाघाचा जबडा आहे. अरे वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजती दात, या अवकात सांगणारा सर्जा संभाजी राजा होता. आणि तरी सुद्धा संभाजी राजा आणि त्यातल्या सुचवली. संभाजी राजांच्या पुढे गेला. बघून संभाजी राजांचे पिळले तरी संभाजी राजांनी तोंड उघडेना. शेवटी त्या हास्याने नाक दाबल्यानंतर श्वास घेण्यासाठी तोंड उघडलं आणि ज्या वेळेस तोंड उघडलं त्याच वेळेस ती सांडशी संभाजीराजांच्या तोंडात गेली आणि तोंडात गेल्यानंतर जीभ चट दिशी बाहेर ओढली आणि सट दिशी तलवारीने वार केला आणि संभाजीराजांपासनं ती वळवळ. अरे जगदंब जगदंब नावाचे बोल म्हटले. आऊसाहेब, आबासाहेब होती ती जी.
संभाजी राजांपासून वेगळी झाली. अरे, काय वाटत असेल या जीवाला? तरी संभाजी राजा सहन करत राहिला. अरे, हा अन्याय एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तब्बल दिवस अनन्वित अत्याचार चालू होता. राजा सहन करत होता. यायचा गुडघ्याच्या वाट्या काढायचा, तर यायचा हाताच्या बोटा छाटायचं. अरे, कोणी तलवारीच्या पात्यानं अंगावरच्या असत ते काढायचं, त्या लांडग्यांना टाकायचं. अरे, तरी संभाजी राजा माझा सहन करत राहिला. अरे, कोणीतरी यायचं, ते मीठ अंगाला चोळायचं, सल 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 अंगामध्ये व्हायचं, तरी संभाजी राजा. आणि शेवटचा दिवस आणि त्यावेळेस औरंगजेब, फाल्गुन वद्य अमावस्या, 11 मार्च 89चा तो दिवस, शेवटचा. औरंगजेबाने, अरे याचा मस्त करा करा म्हटल्यानंतर घेऊन हास्य दोन हातामध्ये घेऊन निघाले आणि संभाजीराजांच्या पुढ्यात आले आणि संभाजीराजांना बघून म्हणाले, "अरे, तेरे को कुछ नहीं लगता क्या?" आणि त्याच वेळेस संभाजीराजे बोलते झाले, "कुछ भी नहीं." आणि असं म्हण दिवशी तलवारवर घेतले आणि सळ दिवशी धडा वेगळं, शिर वेगळं. आणि त्याच वेळेस ते शिर दुसरीकडे जाऊन पडलं आणि त्या औरंगजेबाला आनंद झाला आणि ते शिर उचललं आणि भाल्याच्या पात्यामध्ये अडकवलं आणि भाल्याचा पाता वाजत गाजत यवन नाचत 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 इंद्रायणीच्या तीरावर आणि इंद्रायणीच्या तीरावर गेल्यानंतर तो भाल्याचा इंद्रायणीच्या काठीवर ठेवला आणि जसा भाल्याचा खांब इंद्रायणीच्या काठेवर रोवला, उचवला, त्या शिरातून एक रक्ताचा थेंब इंद्रायणीच्या आणि त्याच वेळेस इंद्रायणी ठरली, माझा संभाजी राजा कोणाला कळाला नाही रे. अरे, याच इंद्रायणीने बघितलं होतं संभाजी, याच इंद्रायणी बघितलं होतं संभाजी राजांचं धैर्य. ती इंद्रायणी म्हटली, माझा संभाजी राजा कुणाला कळाला नाही, तो कळाला फक्त आणि फक्त औरंगजेबाला.
आणि औरंगजेब बोलता झाला, "ये अल्लाह, अरे इसके आंखें निकाल दी तो भी नहीं झुकी रे मेरे सामने. अरे इसके हाथ काट डाल दिए तो भी नहीं जोड़े रे मेरे हाथ सामने. अरे इसके पाव के घुटने निकाल दी तो भी नहीं टिके रे मेरे सामने. ये अल्लाह, सचमुच छावा था छावा, शेर का बच्चा छावा." शिवाजी राजा शेवटपर्यंत कुणालाच कळाला. शेवटची एक गर्जना करू शिवाजी महाराजांची, शेवटची.